Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष.
श्री शिवाजी हायस्कूलमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा. संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन. संविधान मूल्यांची जागृती, मानवी साखळीने विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षणीय. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. संविधान दिनानिमित्त शाळेत विविध उपक्रमाचे आयोजन करून विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल जागरूकता, कर्तव्यनिष्ठा आणि राष्ट्रीय एकात्मतेची भावना जागृत करण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाला मुख्याध्यापिका कमल कोकणे, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी, ज्येष्ठ शिक्षक अशोक रजाडे यांच्यासह शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेच्या भव्य मैदानावर सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि उपस्थितांनी एकत्र येऊन संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन केले. संविधानाचे महत्त्व, त्यातील मूल्ये आणि नागरिकांच्या जबाबदाऱ्या याबाबत ज्येष्ठ शिक्षक अयुब मंसुरी यांनी अत्यंत प्रभावी व मार्गदर्शक असे भाषण केले. त्यांनी भारतीय संविधानाची निर्मिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान आणि संविधानाचे वैशिष्ट्य यावर प्रकाश टाकून विद्यार्थ्यांना प्रेरित केले. त्यानंतर सिद्धेश्वर शिंदे यांनी प्रास्ताविकेचे वाचन केले. विद्यार्थ्यांनी हात पुढे करून एकात्मतेची प्रतिज्ञा व्यक्त करत सामूहिकपणे प्रास्ताविकेचे वाचन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी एकता व बंधुता या संदेशाचा प्रत्यय देत शाळेच्या मैदानावर एक विस्तृत आणि आकर्षक मानवी साखळी उभी केली, ज्याने कार्यक्रमाला विशेष आकर्षण प्राप्त झाले. संविधान दिनानिमित्त आयोजित चित्रकला स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांनी संविधान, अधिकार, कर्तव्य, एकता, लोकशाही या विषयांवर सुंदर आणि अर्थपूर्ण चित्रे साकारली. स्पर्धेचे परीक्षण कला शिक्षक योगेश सोमवंशी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत पाटील यांनी केले. संविधान दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांच्या मनावर कोरले जावे आणि त्यांना योग्य दिशादर्शन मिळावे यासाठी घेतलेल्या उपक्रमाचे उपस्थितांनी कौतुक केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीय ऐक्य, बंधुत्व आणि संविधान मूल्यांचे पालन करण्याचा निर्धार करून करण्यात आली.